17.
1700 रुपये गुलटी कर रे. सारा कर.
18.
18, 18.25, 18.5, 19, 1900 रुपये गोल्टी कर रे.
साडे.
22.5, 23, दोन ठिकाणी 23.25, 23.5, 3.75, 2400, 24.25, 2500 रुपये, 25.25, 25.5, 5.75, 2600 रुपये माऊली, 2600 रुपये, 26.25, साडे दोन ठिकाणी 55, 27, 2700 रुपये डबल बी कर.
म्हणा 23, 23.5, म्हणा 24, तुम्हाला 2500 रुपये. साडे. म्हणा 26, साडे. म्हणा 27, 18,
1800 रुपये, 1800 रुपये गोल्टा कर रे. 23, 24, 24.25, 25.5, 25.5, 5.75, 26, 26.5, 2700 रुपये, 2700 5 10, 27 10, 27.25,
24.5, साडे. 26, 27, 2000,
2000, 2025, 2050 गोल्टा कर रे.
50,
हे खालची कोणी आणले? 24.5, 2500 रुपये माऊली दोन ठिकाणी 25.25, 25.5, 26, सव्वा, साडे, पावणे, 27, सव्वा, साडे, पावणे, 28, सव्वा, साडे, पावणे, 29, 2900 रुपये, 5 10, 3000 रुपये, 3000 रुपये डबल बी कर रे.
2500, 26, साडे. म्हणा 27, साडे. 28, साडे. म्हणा 29, 10,
17.5, 1800 रुपये दादा कर रे.
18,
19, 19.5, 2000 वाळू का रे, लय बाहेर आहे काय?
म्हणा 2,
20, 22.5, 2300 रुपये, 23.25, 2350 रुपये, 2350 रुपये, हा
म्हणा 23. कोणती नाही.
रुपये घरी कर रे.